तर मित्रांनो बघा, तर आपण जाळं बनवायलो ते बघा, हे बघा करण भाऊ सुद्धा बांधायला मित्रांनो जाळं.
Hi
हे बघा,
hi guys, like share subscribe करो मेरे भाई को.
Aakash fishing YouTube channel like करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. हे बघा मनी होणं चालू आहे तिथं. हे जे रेडी झाले मित्रांनो जाळे, हे बघा आपल्या पट्ट्या आहेत ह्या फेक जाळ्याच्या. ते करण भाऊ बांधायचे आपले जाळे.
लाईक लाईक
लाईक करो, शेअर करो. हे बघा इकडे बी पट्ट्या पाडलेल्या आहेत हा. ते बघा मित्रांनो, आता अशी चेळ मारणं झाली एक.
आका असं आका असं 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 बांधावर काही.
हे बघा अशी चेळ मार लागते. हो, हे बघा अशा चेळ मार लागतात. तर बघू शकता मित्रांनो, तर आपण मारत आहोत चेळ. बघा मित्रांनो, हे बघा, तर फेक जाळाला चेळ मारलो मित्रांनो, हे बघू शकता. तर अशी मारायची चेळ मित्रांनो. हे बघा एक याच्यात दोन दोन तीन तीन आडे भरायचे, म्हणजे कसं चेळ हे होत नाही मित्रांनो. हे बघा दाखव चेळ, अशी चेळ मारली मित्रांनो म्या पुरी. इथून चेळ मारीत आणली मित्रांनो मस्त लगे. तर मनी गिनी बांधायचे मित्रांनो, लगे जाळं तयार आपलं फेकायला. तर आपलं पहिलं जाळं फाटल्यामुळं काय नवीन जाळं तयार करलो मित्रांनो आपण. हे बघा तरी असं ओवायचं मित्रांनो, एक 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 घर ओवणं लागते, लय मेहनत हे करायची मित्रांनो. हे बघा पुन्हा ओवणं झालं तरी मित्रांनो अजून बक्कळ चेळा मारायच्या, खोळा बनवायच्या, लय काम आहे याच्या मागं बी अजून. हे बघा फास्ट दर्शक जरा चेळ मारतो मी. मनी ओवणं झालेत मित्रांनो. हे बघा किती किती सेकंदात झालं.
एक मिनिट.
तर मित्रांनो बघा हे असे मनी लावायचे. तर आपण चेळ मारून घेतल्या मगच. हे बघा मित्रांनो मनी लावायला सुरुवात केली आहे. एक आठ दोन करून लावायचे मित्रांनो मनी. हे बघा
आणि म्हणायच्या नंतर त्यात मनी भरून घ्यायची.
काय ही दोरी भरून घ्यायची मित्रांनो अशी, याच्यामध्ये पिवळी तार.
मनी भरून भरून ते भरायला ते.
हे बघा ही अशी दोरी भरायची मित्रांनो, अशी मनी बांधायची,
त्याच्यानंतर असं मग त्याच्यानंतर असे मग असे कोळे बांध खोला बांधायचे.
अच्छा खोळा बांधायचे मित्रांनो मित्रांनो पुन्हा त्याच्यानंतर मध्ये हे बघा
मग मित्रांनो हे जरा ओके होते.
मग फेक जाळं ओके होतं एक नंबरमध्ये लगे. हे बघा किरण भाऊ सांगायले आपले. हे बघा.
लयच खाजायला इथे इथं म्हणलं काय चावच पण नाही खाजायला. काय जा आता.
अरे एखादी येऊन बसशी माझ्या पोटावर रपकन.
पळा जा एखाद दिवशी नाही झालं आता महिनाभर फक्त ग.